ज्यावेळेस आम्ही लव जियाद या विषयावर काम करतो ना त्यावेळेस फक्त ती मराठा समाजाची मुलगी आहे म्हणून आम्ही तिला वाचवत नाही ती माझ्या महाराष्ट्रातल्या अठरा पगड जाते बारा बलुतीदाराची मुल जा ही मुलगी आहे ती माझी बहिणी आहे माझी घराची कन्या म्हणून आम्ही तिला वाचवतो हा भाव आमच्या मनामध्ये आहे आणि ही लोक समाजा समाजामध्ये भांड काम कामं करतात वर्ग चार मध्ये सुद्धा जर एखादा कर्मचारी मराठा मा समाजाचा जर ऑन ड्युटी गेला तर त्याला त्याच्या वारसाला कामाला घेता येत नाही ही परिस्थिती मराठा समाजाची करून ठेवली आहे अध्यक्ष महोदय शिपायाच्या भरतीसाठी शिपायाच्या भरतीसाठी मराठा समाजाचा शमी झालेला मुलगा मास्टर ऑफ इंजिनियर झालेला मुलगा शिपायाच्या परीक्षेसाठी उभा राहतो शिपायाच्या परीक्षेसाठी ही शोकांतिका आहे मराठा समाजाची याच्यासाठी आरक्षण पाहिजे अध्यक्ष महोदय आरक्षण हे मराठा समाजाला का पाहिजे नोकरीमध्ये पाहिजे शिक्षणामध्ये पाहिजे नोकरीमध्ये का पाहिजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार आपलं सरकार आहे अध्यक्ष महोदय मध्ये नोकरी मिळत नाही पहिली बस मराठा समाजाच्या माणसाला लगेच शंभर जागा निघाल्या तर त्यातल्या दोन जागा मराठा समाजासाठी असतात साठी अध्यक्ष महोदय दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस तेवीसच्या सुरुवातीपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत अध्यक्ष मोदयांनी दोन वर्ग तीन आणि वर्ग चार मध्ये जे मराठा था समाजाची लोक काम करतात त्यांच्या वारस हक्कावर जी लोक कामाला लागणार आहेत जी लोक कामाला लागणार आहेत ती लावण्याचा म्हणजे न... ती न लावण्याचा निर्णय सरकारने घेतला हे मराठ्यांचं नुकसान नाही वर्ग तीन आणि चार मध्ये उद्या जर आमचे वर्ग तीन आणि चार मधले कर्मचारी मराठा समाजाचे त्यांनी जर राजीनामा दिला तर त्याच्या जागेवर वारस घ्यायच होते त्यांनी ते बंद केलं हे चालू ना ना का नाही केलं एवढं तर आरक्षण थोडं लांब ठेवा पण हे जर तुमच्या हातात होत आग लावायची कामं करतात त्या नेते मंडळींना विचार तुम्हाला एकत्र राहायचं पण या महाराष्ट्रात सगळ्या जाती धर्माचा माणूस एकत्र राहण्यासाठी तयार आहे कधी कधी धनांग पाटलांचं मला फार कौतुक असं वाटतं की त्यांनी बरं झालं यातल्यापैकी कुठल्या नेत्याला स्टेजवर बोलावला नाही याच्यातला जर स्टेजवर कुठला नेता बोलावला असताना तर आतापर्यंत काय झालं तर सांगता था। इतकी येडकाव भाषणं केली पण सगळे परत शेवटला म्हणायचे मराठ्यांना पण आरक्षण म्हणाल ओबीसीना पण म्हणाल मी विरुद्ध हायकून कोकण पन्नास पन्नास साठ साठ वर्ष या लोकांनी ज्यांनी आमच्या अगोदर भाषणं केल्यात पन्नास पन्नास साठ साठ वर्ष या राज्याचं नेतृत्व केलंय आज ही वेळ आमच्यावर ती मागं बसलो आम्ही सगळ्यांवर मराठा आरक्षणावर बोलण्यासंदर्भात ओबीसी आदर आरक्षणावर बोलण्यासंदर्भात धनगर आदर आरक्षणावर बोलण्यासंदर्भात आमच्या वेळी ती मग पन्नास साठ वर्षांनी केलं काय यांनी केलं काय तर यांच्यामध्ये कुवत होती यांच्यामध्ये एवढा टॅलेंट होता एवढे हुशार होते तर मग साठ वर्ष का आमच्यापर्यंत का आलं आरक्षणाचं आरक्षणाचं का आलं आमच्यापर्यंत का समाज समाजामध्ये ते निर्माण झाली अब काही लोक तर आशे इकडे ओबीसीच्या स्टेजवर पण बोलणार इकडे मराठा समाजाच्या स्टेजवर पण बोलणार मी देवेंद्रजींना प्रश्न विचारला एक दिवस असं बसलो म्हणलं देवेंद्र भाऊ येजार एकोणीस ला अठराला एको एकोणीसला तुम्ही आमच्या समाजाला आरक्षण दिलं विधेयक आणलं सगळ्यांनी एकमुखाने मंजूर केलं आणि मग तरी सुद्धा तुमच्यावर का आरोप होतात त्यावेळेस त्यांनी आपली मराठीतली मन येते म्हणले होते काय मन म्हणले होते काय म्हणले होते आपल्या मराठी समाजाला असं मेले स्वर्ग दिसत नाही साठ सत्तर वर्ष ज्यांनी राज्य केलं ज्यांनी सरकार भोगलं सरकार म्हणजे स्वतः आपण सरकार असे वागले त्यांनी काय दिलं नाही ज्यांनी दिलं त्याच्यावर आरोप लगेच होतात मी लहानपणापासून आतापर्यंत माझ्याबरोबर सगळ्या समाजाची लोक भावासारखी राहत माझ्या घरात दुःख झालं तर त्यांच्या घरात दुःख होतं माझ्या घरात कुठला आनंदाचा सोहळा असतं तर त्यांच्या घरात आनंदाचा सोहळा होता आज सुद्धा आम्ही एकत्र लहानाचे मोठे जातो आम्हाला वाटत नाही की आम्ही ओबीसी ए ओपन ए एस सी एसटी असं वाटतच नाही पण ह्या महाराष्ट्रामध्ये आत्ता एक राजकारण करण्याची फार मोठी एक आदत कुठल्याही कामात कुठलंही कारण असलं कुठला हेतू असला त्याचा मला फायदा झाला पाहिजे माझ्या पक्षाला फायदा झाला पाहिजे मला राजकारण करायचं एवढाच डोक्यात दिवस बाकी काहीच नाही आणि मगाची सांगितल्याप्रमाणे मी कळकळच्या हात जोडून विनंती करतो सगळ्या नेत्यांना कुणी कुणाचं आरक्षण घेणार नाही कुणी कुणाचं आरक्षण पळून नेणार नाही ज्याचा त्याला हक्क मिळणार आहे फक्त एक विनंती आहे या महाराष्ट्र जो एक संघ आहे एक विचारानं चाललेला आहे मी एक संघ म्हणतो एक विचार यानं म्हणतो पुरोगा मी म्हणत नाही कारण मी एवढा हो मोठा नाही एक संघ जो आहे एकमेकाच्या सुखदुःखात जसं आजपर्यंत राहिलो अहो म्हणजे हे डोक्यात कल्पनाचे आमच्यासारखेच आम्हाला सगळ्यांना एकत्र राहायचे तुम्हाला राहायचं का नाही तुम्ही ठरवा जे नेते मंडळी हे बोट म्हणजे आग लावायची कामं करतात त्या नेते मंडळींना विचारा तुम्हाला एकत्र राहायचं का नाही राहायचं पण या महाराष्ट्रातला सगळ्या जाती धर्माचा माणूस एकत्र राहण्यासाठी तयार आहे